आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आदिवासी एक समाज. नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. वीर एकलव्य भगवान की. आदिवासी बचाव समितीचा.
मिंदे सरकार काढणार आहे, त्या विरोधात हे आंदोलन या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासीमधून यस धनगरांना आरक्षण द्यावे अशी धनगरांची मागणी आहे आणि या मागणीला हे मिंदे सरकार सहकार्य करत आहे, ही अतिशय निंदनीय बाब आहे. खरं तर धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण द्यावे ही बाबच मुळी असंविधानिक आहे. धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देता येत नाही हा निर्णय सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेला आहे. परंतु आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी हे मिंदे सरकारने धनगरांना आरक्षण देतो म्हणून त्या धनगरांच्या पाठीशी हे मिंदे सरकार उभं आहे. परंतु धनगरांना जर आदिवासीमध्ये आरक्षण दिलं गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल, पूर्ण आदिवासी समाज रस्त्या रस्त्यावर उतरेल आणि या येणाऱ्या काळामध्ये या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवण्याचं काम हे आदिवासी सरकार करणार आहे. गोपीचंद पडळकरांनी म्हटलेलं आहे की धनगर आणि धनगड ह्या स्पेलिंग मिस्टेकमुळे आज स्पेलिंग मिस्टेकमुळे आज हे धनगरांची अशी बोंब आहे की स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. परंतु गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छिते की जेवढं तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त बाबासाहेबांच्या डिग्र्या आहेत. खरंच बाबासाहेबांकडनं अशी चूक होऊ शकते का? हा किती या गोपीचंद पडळकरांचा बालिशपणा आहे आणि त्यांना हे सरकार, मिंदे सरकार आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी सहकार्य करत आहे, हे त्याहीपेक्षा दुर्दैव आहे. अशा या मिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी आदिवासी समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या आदिवासी समाज या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी भागामध्ये जिथे जिथे या मिंदे सरकारचं, भाजपा सरकारचं उमेदवार उभं राहील त्यांना पाडण्याचं काम येणाऱ्या काळात हा आदिवासी समाज करणार आहे. यावेळेस पूर्ण आदिवासी समाजाने या भाजपा सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज या धनगराच्या विरोधात, बीजेपीच्या विरोधात ठामपणे उभा राहील ही भूमिका घेईल.
शासनावर दबाव आणून धनगर समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच शासनाने एक लगेच जी आर काढलेला आहे. याबाबत आदिवासीच्या मनामध्ये संभ्रम तयार झालेला असून आदिवासी व आदिवासी आणि आदिवासीमध्ये धनगराचं आरक्षण हे हे घेणे म्हणजेच खूप मोठा आदिवासीला खूप मोठा धक्का आहे. आणि धनगड आणि धनगर हे यांचा कोणतेही एकमात्र दोघांचा कोणताही संबंध येत नाही. धनगड ही धन धनगड ही आदिवासी असून धनगर हा त्याचा नामशेषाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे. हे आम्ही आदिवासी खरे आदिवासी कुठेही सह कोणत्याही पद्धतीत कोणी याच्यामध्ये सहन करणार नाही. त्याचबरोबर महादेव कोडीचा नामशेषाचा प्र ना महादेव कोडी आणि कोडी कोडी हा आदिवासी भेदमध्ये नसताना त्यांना स्वतंत्र दोन टक्के एस बी सी आरक्षण असताना जिल प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनावर दबाव आणून कोडी समाज हा जातीचे दाखले काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते सुद्धा रोखणे आदिवासी प अगोदरच आदिवासीला खूप मोठ्या प समस्याचा सामना करावा लागतो आणि याच्यामध्ये या बोगस आदिवासींनी जर घुसखोरी केली तर ती धनाढ्य लोक आहेत. आमचा कुठेही आधी खऱ्या आदिवासीचा इथं कुठेही टाळा लागणार नाही. खरा आदिवासी होण्यासाठी जंगलामध्ये हिंडावं लागतं, राहावं लागतं आणि जंगलाशी खेळावं लागतं, वाघाशी दोन हात करावं लागतात. या लोकांना आदिवासी म्हणजे काय हे माहितीच नाही. ज्यावेळेस आदिवासी हा स संयमी आणि शांत आहे, ज्या दिवशी तो उग्ररूप धारण करेल त्या दिवशी या बोगस आदिवासीला आणि महाराष्ट्र शासन जो त्याच्यावर मेहरबानी करत आहे या सर्वांना सळो की पळो केल्याशिवाय हा खरा आदिवासी स्वस्थ बसणार नाही. जय आदिवासी.
जय आदिवासी, जय एकलव्य. धनगर समाजांची जी घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे, धनगर समाज हा धनगर असून धनगर नाही या शब्दाचा दुरुपयोग करून ते आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. तरी राज्य सरकार त्यांना आरक्षण देण्या देण्याच्या तयारीत आहे. तरी त्यांनी जे निर्देश काढलेले आहेत ते निर्देश तत्काळ वापस घेण्यात यावे, अन्यथा या हे जे रस्ता रोको आंदोलन जे ठिकठिकाणी महाराष्ट्रभरात, राज्यभरात जे आदिवासी बांधवांतर्फे का काढण्यात आलेले आहे, याच्यापेक्षाही तीव्र प्रकारे ते आदिवासी समाज रस्त्यावर उतरून या निर्देशाच्या विरोधात आंदोलन करतील.
आम्ही आदिवासी बांधव आहे. आम्ही आज आम्ही सर्वांनी आदिवासींनी ठरवलं होतं, पूर्ण महाराष्ट्रभर आमचं आदिवासी रोको आंदोलन, रस्ता रोको आंदोलन असं पूर्ण महाराष्ट्रभर, जिल्हाभर, तालुक्याभर, म्हणजे त तळातळापर्यंत आमचे आदिवासी पोचलेले आहे. आम यांनी आमच्या आदिवाशांचा कुठेतरी मनाला ठेचा लागलेला आहे. आम्ही आदिवासी मुळातच आदिवासी, आम्ही जंग जंगलातले डोंगरातले राहणारे, आमची वेशभूषा वेगळी आहे, आमची शिकार करणारे, मासेमारी खाणारे, आमची नावालाच आम्ही आदिवासी. आमचं संविधानसुद्धा आम्हाला जनजागृती सांगते की आम्ही आदिवासी. संविधानानं पण आम्हाला काही ना काही सवलत दिलेली आहे. त्यांनी जर आता मधातच येऊन त्यांना काही ना काही आमच्या आदिवाशांना उल्लेख करू राहिले, मध्ये आदिवासींच्या मनाला ठेचा वेदना करू राहिले. त्यामुळे आम्ही सर्व महाराष्ट्रभर आज आज पूर्ण जनजागृत रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे आमचा आदिवासी आमचा जे हक्क आहे, आमचा जो अधिकार आहे तो कोणाला देऊ नये, हेच एक आमची अपेक्षा आहे.